आज स्वराज्य पक्ष मुळशी तालुका प्रतिनिधींच्या वतीने भरे येथील मुख्य कार्यालयामध्ये येऊन मुळशी विभागातील महावितरणविषयी विविध तक्रारी व त्यावरील तात्काळ उपाययोजना करण्याबाबत निवेदन दिलेलं आहे. निवेदनामध्ये प्रथम मागणी अशी होती की कार्यालयामध्ये जे कर्मचारी येतात त्यांनी ओळखपत्र घालणं गरजेचं आहे, कारण ग्राहक जे येतात कोण अधिकारी कशासाठी नेमलेले आहेत त्यांच्या समोर पाटी लावणे आवश्यक आहे आणि त्यांच्या गळ्यामध्ये ID card असणं आवश्यक आहे. बऱ्याचशा कर्मचाऱ्यांनी ID ओळखपत्रक घातलं नव्हतं, पण साहेबांकडे आज जी चर्चा झाली ती एकदम सकारात्मक झाली की ID card घातलं जाईल. दुसरा विषय होता वीज पुरवठा खंडित होतो. मुळशी तालुक्यात बघितला तर हा दुर्गम भाग आहे, संपूर्ण भाग हा डोंगराळ भाग आहे. खोरे, मोसे खोरे, रिये खोरे, कोळवण खोरे, मुळशी धरण भाग अशा ज्या विभागामध्ये विभागवाईज जे मंडल नेमले आहेत त्या भागामध्ये लाईट गेल्यानंतर नागरिकांची खूप हेळसांड होती आणि दुग्ध व्यवसाय असतील, शेतकरी वर्ग असतील, विद्यार्थी असतील, त्यांना ह्या सगळ्या रोषाला सामोरं जावं लागतं आणि त्यामुळं अडचणी आल्यानंतर ते स्वराज्य पक्षाकडे येतात आणि त्यानंतर ना ह्या त्यांच्या अडचणी दूर होतात. पण याच्यावरही साहेबांनी सांगितलं आहे की आम्ही गावोगावी ग्रुप बनवू आणि तेथील वायरमॅन जे आहेत नेमलेले त्यांच्याकडनं ती माहिती देऊ आणि जे शक्य होईल ते आमच्या SMSद्वारे जे शासनाच्या नियमावलीमध्ये बसते त्याप्रमाणे लोकांपर्यंत आम्ही पोहोचवण्याचं काम करू आणि लोकांना अडचणी येणार नाही हे काम करू. तिसरा विषय होता वीज बिल वेळेवर मिळत नाही, कारण वीज बिल जर वेळेवर मिळालं नाही, बरेचसे घरं असे आहेत की नागरिक ग्राहक जे आहेत त्यांना वीज बिल न मिळाल्यामुळं त्यांना महावितरणच्या या कार्यालयात यावं लागतं आणि बिल मागावं लागतं. वीज बिल न मिळाल्यामुळं वीज बिल भरायला वेळ लागतो. वेळ लागल्यानंतर त्यांना लेट पेमेंट चार्जेस लागतात, हा भुर्दंड भरावा लागतो. त्याच्यावरही साहेबांनी त्या संबंधित एजन्सीशी चर्चा करून तोही प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल असं मला नमूद केलं आहे. दुसरं हे अंदाजी बिल आकारणी, कारण मीटर जे रिडिंग घेतात त्या रिडिंग न घेतल्यामुळं काही काही लोक ग्राहकांचे घरं बंद असल्यामुळं रिडिंग घेणं शक्य नाही, पण काही ठिकाणी खरंच रिडिंग घेतलं जात नाही. रिडिंग न घेतल्यामुळं अंदाजी बिल येतं आणि एकदम बिल आकारलं जातं एक वर्षभराचं, 6 महिन्याचं, आणि ते त्या ग्राहकाला भरणं शक्य होत नाही. आणि शक्य न झाल्यामुळं ही लोकं जाऊन वीज कनेक्शन कट करण्याचं त्यांना इशारा देतात आणि कटही करतात. त्यामुळं त्या नागरिकाची हेळसांड होती, त्या ग्राहकाची हेळसांड होती. तो ग्राहक उठतो आणि स्वराज्य पक्षाला विनंती करतो की माझं बिल एवढ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात आकारलं आहे, पण जर का मीटर रिडिंग दर महिन्याला घेतलं आणि दर महिन्याला बिल आकारलं आणि त्यांनी वेळेत भरलं तर हा प्रॉब्लेम त्यांचा सॉल्व्ह होऊन जाईल. चौथा